मनमाड, लासलगाव, मालेगाव, धुळे अशा सगळ्या शहरांची कनेक्टिव्हिटी असणारा मुंबई आग्रा हायवेच्या आजूबाजूला वसलेला चांदवड देवळा मतदारसंघ. खरं तर कनेक्टिव्हिटी असूनही विकासापासून, पायाभूत सुविधांपासून चांदवड आणि देवळा हे दोन्ही तालुके तसे कोसो दूरच राहिले. सध्याचे इथले सलग दोन टर्मचे विद्यमान आमदार आहेत भाजपचे डॉक्टर राहुल आहेर. आमदारकीची हॅट्रिक करण्याची त्यांची मनोमन इच्छा असतानाही त्यांना घरातीलच केदा आहेर यांनी आव्हान दिलंय. दुसऱ्या बाजूला काँग्रेसचे माजी आमदार shirish kotwal यांचं आव्हान त्यांना कायमच आहे. प्रहारच्या निंबाळकरांनी मतदारसंघात चांगलाच जम बसवलाय. त्यामुळे दादा वर्सेस नाना यांच्यातला संघर्ष मिटणार का? डॉक्टर राहुल साहेबांना आमदारकीची हॅट्रिक करता येऊ शकते का? काँग्रेस भाजपच्या हातातला बालेकिल्ला हिसकावून घेणार का? त्याचंच हे विश्लेषण. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. चांदवड देवळामध्ये यंदा काय होणार हे समजून घेण्याच्या आधी या मतदारसंघाची अगदी धावती पार्श्वभूमी समजून घेऊया. बघायला गेलं तर या मतदारसंघावर तब्बल 25 वर्ष भाजपचा दबदबा राहिलाय. दोन वेळा राष्ट्रवादी तर एकदा अपक्षाला संधी मिळाली. मात्र 2014 पासून माजी मंत्री दौलतराव आहेर यांचे चिरंजीव डॉक्टर राहुल आहेर यांनी shirish kotwal यांच्या विरोधात दंड थोपटलेत आणि ते पहिल्यांदाच या मतदारसंघातून आमदार झाले. त्यानंतर 2019लाही त्यांनी कोतवाल यांना घरचा रस्ता दाखवत तब्बल 25,000च्या लीडने दणदणीत विजय मिळवला. आमदारकीचा गुलाल उधळला. त्यामुळे यंदा डॉक्टर आहेर काहीही झालं तरी आमदारकीची हॅट्रिक मारण्याच्या अप्रोचने निवडणूक रिंगणात उतरणार आहे. पण यंदा गुंता जरा वाढलाय. स्वर्गीय दौलतराव आहेरांना दिलेल्या शब्दामुळे चुलत भाऊ केदा आहेर यांनी आपल्या राजकीय महत्वाकांक्षा बाजूला ठेवून विद्यमान आमदार साहेबांना 2 टर्म बळ दिलं. त्यामुळे आता डॉक्टर राहुल आहेर यांनी मनाचा मोठेपणा दाखवून केदा यांच्यासाठी ही जागा सोडावी अशी इच्छा आता कार्यकर्ते व्यक्त करताय. या दोन्ही तालुक्यात त्यांचं स्वतंत्र नेटवर्क आहे. त्यामुळे आता या दोन भावांपैकी कोण कशी भूमिका घेत आहे यावर महायुतीचा उमेदवार ठरणार आहे. यासोबतच भाजपचे आत्माराम कुंभारडे, जयचंद कासलीवाल यांचे सुपुत्र भूषण कासलीवाल यांचीही नावे इच्छुकांच्या यादीत आल्याने आता तिकीट कुणाला द्यायचं आणि नाराजांची बंडखोरी कशी रोखायची याचा मोठा पेच भाजप समोर असणार आहे. दुसऱ्या बाजूला सध्या तरी काँग्रेसकडून माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल यांनाच उमेदवारी मिळेल हे तर जवळपास कन्फर्म दिसतंय. मात्र स्वपक्षातीलच तालुकाध्यक्ष, बाजार समिती सभापती संजय जाधव, संपतराव वक्ते यांना आमदारकीचे स्वप्न पडू लागल्याने कोतवालांच्या अडचणी वाढू शकतात. सोबतच राष्ट्रवादी sharad pawar गटातून डॉक्टर सयाजीराव गायकवाड व शिवसेना उबाठा गटातून जिल्हा प्रमुख नितीन आहेर यांच्याही राजकीय महत्वाकांक्षा पाहता निवडणुकीला भलतीच चुरस येणार आहे एवढं मात्र नक्की. प्रहारचे जिल्हा प्रमुख ganesh nimbalkar हे देखील उमेदवारीसाठी तयारी करताय. स्वच्छ प्रतिमा, साधा सरळ स्वभाव, शेतकरी, सर्वसामान्यांसाठी झटणारा व अभ्यासू अशी ओळख असलेले निंबाळकर यांनी लोकसभा निवडणुकीत कांदा निर्यात बंदी विरोधात केंद्र सरकार विरोधात रान उठवले होते. याच दरम्यान त्यांनी तत्कालीन मंत्री डॉक्टर पवार यांना घेराव घालण्यासाठी शेतकऱ्यांसोबत nashikकडे प्रयाण केलं होतं.
त्यांचा हा ताफा अशोक स्तंभावर पोलिसांनी अडवला होता. हे आंदोलन राज्यभर गाजलं. या आंदोलनाचा परिणामही डॉक्टर भारती पवार यांना निवडणुकीत भोगावा लागला हे सत्य आहे. येत्या निवडणुकीत माजी आमदार uttambaba bhalerao निवडणूक लढणार नसले तरी त्यांची भूमिका महत्वाची ठरणार आहे. भालेराव यांचे तालुक्यात मोठे समर्थक आहे, त्यामुळे भालेराव ज्या उमेदवारासोबत जातील त्या उमेदवाराचा पुढील मार्ग बहुतांशी प्रमाणात सुकर होतो. भाजपला चांदवडमध्ये घाम गाळावा लागणार आहे. लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात भाजपच्या पराभूत उमेदवार डॉक्टर भारती पवार यांना देवळा तालुक्यातून लीड मिळाली, मात्र चांदवडच्या जनतेने त्यांना चांगलाच हिसका दाखवलाय. त्यामुळे देवळा तालुक्यात जरी भाजपसाठी पोषक वातावरण असल्याचं दिसत असलं तरी चांदवडमध्ये मात्र महायुतीच्या उमेदवारांना घाम गाळावा लागणार आहे. याविरुद्ध महाविकास आघाडीसाठी चांदवडमध्ये पोषक वातावरण असले तरी देवळात त्यांना आहेर बंधूंचे आव्हान असणार आहे. जलसंपदा मंत्र्यांच्या जवळचे आमदार म्हणून डॉक्टर राहुल आहेर यांनी आपल्या कार्यकाळात तालुक्यात जलयुक्त शिवार योजनेची मोठी कामं केली आहे. तर चांदवड शहरासाठी असलेली नळ पाणी पुरवठा योजना पूर्णत्वास आणली. राहुल पाटचारी, पुणेगाव पाटचारी यासह देवळा तालुक्यात भरीव विकास कामे त्यांनी केली आहे. पुणेगाव कालवा, चनकापूर वाढीव कालवा, गिरणा उजवा कालवा, ओझरखेड कालवा शेवटच्या टोकापर्यंत पोहोचत नाही. या भागातील जनता आज या पाण्याची वाट पाहत असल्याने हा प्रश्न खूप महत्वाचा ठरलाय. उमेदवार चांदवडचा की देवळाचा असा प्रांतवाद पुन्हा रंगण्याची चिन्ह असली तरी निवडणूक पुन्हा एकदा पाणी प्रश्नांभोवती फिरणार की लोकसभेप्रमाणे विधानसभेतही कांदा रडवणार हे पाहणंही औत्सुकाचे ठरणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.